ठीक है.
बोलिए.
सर, वक्फ वाले मामले को लेके कुछ प्रोटेस्ट हुआ मातोश्री के बाहर और कहा जा रहा था कि जब
ये प्रोटेस्ट हुआ मातोश्री के बाहर. अब ये सुपारी का कार्यक्रम चलता है ना मुंबई में आजकल, सुपारी का बहुत बिजनेस चल रहा है Politics, और ये सब सुपारी होता है वहां से, दिल्ली से वाया मातोश्री के बाहर वक्फ बोर्ड के मामले में जो एक आंदोलन हुआ, वो भी ऐसे ही लोग थे, किसी ने खास पैसा देकर सुपारी देकर भेजे हुए लोग थे. अब तक ये जो बिल है वो लोग पार्लियामेंट में चर्चा को नहीं आया है, वो गया है जे पी सी के pass, joint parliamentary committee, जिसमें हमारे भी मेंबर हैं शिवसेना. तो भाई अब तक चर्चा हुई नहीं, किसी की राय क्या है अब तक पता नहीं. सबसे पहले विरोध किया है तेलुगु देशम ने, फिर जनता जे डी यू के कुछ मेंबर्स ने. ये जो प्रॉपर्टी है वक्फ बोर्ड की, आप किसको देना चाहते हैं, यह सवाल है. लेकिन मातोश्री के बाहर एक हंगामा खड़ा कर दिया. कुछ लोग दस बारह लोग आए, उसमें से आधे तो क्रिमिनल थे. अब ये किसने भेजे, किसने भेजे थे, ये सुपारी किसकी थी, ये मैं आपको दिखाना चाहता हूं. जो दस बारह लोग मातोश्री के बाहर हमारे खिलाफ नारेबाजी कर रहे थे, वो सब मुख्यमंत्री के लोग थे, सभी के सभी. वो सब वर्षा में रहते हैं या मुख्यमंत्री के थाने में जो निवास है वहां रहते हैं, उनके लोगों के साथ घूमते हैं. सभी के नाम और सभी का रिकॉर्ड आप देखेंगे. ये महाशय थे मुख्यमंत्री, ये महाशय थे जो मुख्यमंत्री के पास आपको खड़े रहते हैं. अनीस है क्या वहां? अनीस आइए आप. ये ये मुझे आप गाइड करिए. हाँ. ये देखो ना, ये महाशय था ना मोर्चा में,
अकबर सय्यद,
अकबर सैयद, ये अकबर सैयद, ये अकबर सैयद किसके साथ है आप देख लीजिए. ये अकबर सैयद किसके साथ है आप देख लीजिए. दूसरा कौन है ये?
दूसरे ये है दुसरे आहेत सलमान शेख. हे घ्या. सलमान शेख.
ये है सलमान शेख, ये सलमान शेख भी है मुख्यमंत्री के साथ, ये भी मुख्यमंत्री के साथ.
अफराक सिद्दीकी.
हाँ, ये है अफराफ सिद्दीकी.
अफराक सिद्दीकी.
ये देखिए, ये मातोश्री के बाहर थे, ये उनका बाहर का फोटो है. ये अफराफ सिद्दीकी जो है ये किसके साथ है आप देख लीजिए, देख लीजिए किसके साथ है.
इश्तियाक सिद्दीकी.
ये है इश्तियाक सिद्दीकी, ये भी मातोश्री के बाहर बड़े बड़े बयान दे रहा था. ये है मिसेस मुख्यमंत्री के साथ, आप देख लीजिए, ये है मिसेस मुख्यमंत्री के साथ. सभी जो वहां दस बारह लोग थे,
इलियास शेख हा सगळ्यात जास्त होता.
ये सबसे ज्यादा उड़ रहा था इलियास शेख.
इलियास शेख.
ये इलियास शेख, ये इलियास शेख भी मुख्यमंत्री के साथ है, ये भी मुख्यमंत्री के साथ है. और ये अकरम शेख, देखिए ये अकरम शेख है और ये देखिए ये अकरम शेख किसके साथ है.
अक्रम शेख शेवटचा.
तो सभी जो वहां, मेरा पूरा होने दो ना, पूरा होने दो, जो सभी लोग वहां बाहर खड़े थे और हमारे खिलाफ, उद्धव जी के खिलाफ हमारी राय पूछ रहे थे, वो सभी लोग सुपारी गैंग के मेंबर थे.
असे खूप आहेत, असे खूप आहेत.
जो सुपारी गैंग वर्षा में बैठी है या मंत्रालय के सिक्स फ्लोर पर बैठी है, और जो थाने में जब उद्धव जी गए थे कल, वहां कोई गड़बड़ करने की कोशिश की, वो भी ये सुपारी गैंग की मेंबर है. सभी जो नारियल फेंका वो सब सुपारी गैंग के मेंबर है. और ये सुपारी गैंग के सरगना दिल्ली में बैठे अहमद शाह अब्दाली, ये उनके पेरोल पर है. तो ये जो नाटक चल रहा है ये जनता देख रही है, हमारे पास सब एविडेंस है, आपका नकाब निकल गया है. इस तरह से भाड़े के टट्टू लाकर आप हमारे सामने खड़े करते हो और तमाशा करते हो, आपका भी तमाशा कर देंगे. बोला.
सर, मराठीमध्ये मातोश्री बाहेर जे आंदोलन झालेलं होतं ते आंदोलनकर्ते हे शिंदेचे कार्यकर्ते असल्याचा आरोप तुम्ही करताय.
शिंद्यांचे भाडोत्री होते मुख्यमंत्र्यांचे, सुपारी सुपारीचे सगळे जे खेळ आहेत सध्या हे वर्षा बंगल्यावर चालतायत सुपारीबाज, आणि मग मंत्रालयाच्या सहाव्या माळ्यावर आणि ठाण्यातून या सुपारी गँग चालवल्या जातात आणि सगळे भाडोत्री लोक आहेत. मातोश्रीच्या बाहेर त्या दिवशी वक्फ बोर्डाच्या निमित्तानं, त्या बिलाच्या निमित्तानं एक दहा वीस लोक आले आणि घोषणाबाजी करून गेले. काही कारण नव्हतं. अद्याप हा कायदा किंवा हे बिल, या बिलातल्या सुधारणा त्याच्यावर पार्लमेंटला चर्चा व्हायची आहे. हे विधेयक चर्चेसाठी गेलेलं आहे संयुक्त संसदीय समिती म्हणजे जेपीसीकडे. त्या कमिटीवर सगळ्या पक्षाचे लोक असतात, त्यांचेही असतील, त्या चर्चा होईल ना. पण त्याआधी मुंबईतलं आणि Maharashtra मधलं वातावरण खराब करण्यासाठी या बेईमान मिंदे गटाच्या लोकांनी मातोश्रीवरती काही मुस्लिम समाजाचे लोक पाठवले. हे सगळे त्यांच्या पेरोलवर, हे सगळे त्यांचे भाडोत्री, हे दहा वीस लोक, बाकी सगळा समाज जो आहे मुसलमान वर्षा बंगल्यावर चालतायत सुपारीबाज, आणि मग मंत्रालयाच्या सहाव्या माळ्यावर आणि ठाण्यातून या सुपारी गँग चालवल्या जातात आणि सगळे भाडोत्री लोक आहेत. मातोश्रीच्या बाहेर त्या दिवशी वक्फ बोर्डाच्या निमित्तानं, त्या बिलाच्या निमित्तानं एक दहा वीस लोक आले आणि घोषणाबाजी करून गेले. काही कारण नव्हतं. अद्याप हा कायदा किंवा हे बिल, या बिलातल्या सुधारणा त्याच्यावर पार्लमेंटला चर्चा व्हायची आहे. हे विधेयक चर्चेसाठी गेलेलं आहे संयुक्त संसदीय समिती म्हणजे जेपीसीकडे. त्या कमिटीवर सगळ्या पक्षाचे लोक असतात, त्यांचेही असतील, त्या चर्चा होईल ना. पण त्याआधी मुंबईतलं आणि Maharashtra मधलं वातावरण खराब करण्यासाठी या बेईमान मिंदे गटाच्या लोकांनी मातोश्रीवरती काही मुस्लिम समाजाचे लोक पाठवले. हे सगळे त्यांच्या पेरोलवर, हे सगळे त्यांचे भाडोत्री, हे दहा वीस लोक, बाकी सगळा समाज जो आहे मुसलमान बांधव हे महाविकास आघाडीच्या पाठीशी, उद्धव ठाकरेंच्या पाठीशी. पहा ना, तुम्हाला मी दाखवतो. हा जो आहे सलमान शेख,
सलमान
हा मातोश्रीच्या बाहेर होता, सलमान शेख.
अफरात
आणि हेच महाशय कोणाबरोबर आहेत हे पाहतो. पहा,
अफरात सिद्दीकी,
हा
अफरात सिद्दीकी,
अफराफ सिद्दीकी हा मातोश्रीच्या बाहेर घोषणाबाजी करत होता. हा कोणाबरोबर आहे हे आपण पाहून घ्या.
इलियास शेख, हे वाले
हा सगळ्यात जास्त बोलत होता इलियास शेख. आता हे इलियास शेख महाशय कोणाबरोबर आहेत समजून घ्या. इलियास शेख बघा तुम्ही, हे असे भाडोत्री लोक.
अक्रम शेख,
हे महाशय आहेत अक्रम शेख, हे होते त्या मोर्चामध्ये आंदोलनात. आता हे अक्रम शेख जे आहेत हे कोणाबरोबर आहेत भाडोत्री?
जिशान चौधरी.
आता हे जे एक महात्मा आहेत त्यांचं नाव आहे जिशांत चौधरी, बरोबर?
जिशान चौधरी. येस.
जिशांत चौधरी म्हणजे याला महात्माच म्हणावा लागेल. हे वर्षा बंगल्यावरती तुम्हाला कुठे दिसत आहेत बघा किंवा काय, मिसेस मुख्यमंत्र्यांबरोबर, म्हणजे संपूर्ण फॅमिली सुपारीबाज. म्हणजे सुपारीबाज म्हणजे किती माणसांना असावं, प्रत्येक जण सुपारी देतो आमच्या विरुद्ध. हा,
इम्रान शेख. इम्रान शेख.
आता हे जे इम्रान शेख आहे, बरं, इम्रान शेख हे होते बघा, या मोर्चामध्ये होते इम्रान शेख. हे कोणाबरोबर आहेत, ते कोणाच्या गँगमध्ये आहेत पहा तुम्ही हे सगळे.
अकबर सय्यद शेवटचा.
आता हा शेवटचा माणूस आहे, हा अकबर सय्यद. अकबर सय्यद, आम्हाला तुम्ही सांगताय ना हिंदुत्व सोडलं, हे बघा, हे पहा, यातल्या अर्ध्या लोकांवरती या याच्या, हे बघा, हे महाशय मोर्चामध्ये होते, हे बघा. आणि कोणाबरोबर फिरतायत पहा तुम्ही, हे कोणाबरोबर फिरतायत, ते असे रोज ते एक्सपोज होत आहेत, यांचे मुखवटे रोज फाडले जात आहेत. परवा ठाण्यामध्ये भगवा सप्ताहानिमित्त माननीय उद्धव ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख हा यांच्या ताफ्यावरती काही लोकांनी काही काळोखातून काही फेकण्या टाकण्याचा प्रयत्न, हे यांचेच लोक आहेत. यातले किती लोक ठाण्यातले होते नाही, मी तुम्हाला सांगतोय कोणी ठाण्यातले नव्हते, सगळे बाहेरून आणले लोक होते. हे सुपारीबाज. पाहू ना आता, तुमचं सत्ता आहे म्हणून तुम्ही करताय ना, सत्ता आमच्या हातात येईल, सत्ता दोन महिन्याने आमच्या हातात येईल, तेव्हा तुम्ही कुठे जाणार आहात, कुठल्या बिळात लपून बघणार ते आम्ही पाहू, पण आम्हाला यात पडायचं नाही. अहमद शाह अब्दाली Maharashtra मध्ये मराठी माणसात भांडण लावायचा प्रयत्न करतो आहे, जे पानिपतावर झालं, आणि त्याला हे सगळे सुपारीबाज बळी पडतायत. एकदा आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की बीडमधल्या घटनेशी शिवसेनेचा संबंध नाही, मग आव्हानं कसली देते आम्हाला? आम्ही अधिकृतपणे सांगितलं शिवसेनेचा संबंध नाही, आव्हानं देत आहे. आणि कोणाला देत आहे आव्हान? बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाला किंवा शिवसेनेला, ज्यांनी शिवसेना चोरली ते, आणि ते त्यांचं एकमेकाचं समर्थन करतायत, चोर चोराचं समर्थन करतायत. पण काही हरकत नाही, आम्हाला Maharashtra मध्ये मराठी माणसामध्ये भांडणं लावायची नाही, आणि कोणी लावत असेल तर आम्हाला ते मान्य नाही. Maharashtra एक संघ राहिला पाहिजे. तुम्ही जर आम्हाला धमक्या देताय ना बघून घेऊ वगैरे, द्या ना अहमद शाह अब्दालीला, जो Maharashtra लुटतोय, मराठी अस्मिता पायाखाली तुडवतोय, हा Maharashtra ची लूट सुरू आहे, त्याला द्या ना आव्हान. आम्हाला कसलं देते? आम्ही आहोत, आम्ही समर्थ आहोत. हिंमत असेल तर Maharashtra लुटणाऱ्या अहमद शाह अब्दाली आणि त्याच्या सुपारी गँगला आव्हान द्यायची भाषा करा, हिंमत असेल तर. तिकडे शेपट्या घालता, ठीक आहे, बघून घेऊ आम्ही, बडा मैदान लांब नाही.
ठाकरेंवरती आस्था घरी दाखल झाला.
बीड की घटना को लेके राज ठाकरे ने ट्वीट किया है, अपने कार्यकर्ताओं से कहा है कि शांत रहें और बाकी चीजें भी बाकी चीजें भी खुलासा की है, क्या कहना?
हम भी शांत है ना, देखिए कुछ नहीं हुआ है, कुछ हुआ नहीं है. बीड में कुछ आंदोलक है, उसने आंदोलन किया, उसमें शिवसेना का कोई संबंध नहीं है. मैंने पहले भी ये स्पष्ट किया, शिवसेना का उससे कोई संबंध नहीं है. और हमने जो हमारे लोग वहां दिखे है, उनको जो जो कार्रवाई करनी है वो हम कर लेंगे. हमारे में उसकी हिम्मत है, हम कर लेंगे. जो गलत है वो गलत है. जो बात हमारे पार्टी से जुड़ी नहीं है वो हम कभी एक्सेप्ट नहीं करेंगे. तो ये चैलेंज की बात किसी ने अगर की है, वो गलत है.
काळजीपोटी सांगतोय असं देखील इशारा देखील दिला राज ठाकरेंनी.
कोणी?
काळजीपोटी सांगतोय,
ठीक आहे, तुमची काळजी घ्या, Maharashtra ची काळजी घ्या. Maharashtra लुटतायत त्यांना त्यांना सांगा जरा काळजी घ्या म्हणून. ते Maharashtra लुटणाऱ्याशी आम्ही लढतो आहोत. हम भी शांत है ना,
चीजें भी बाकी चीजें भी खुलासा की है, क्या कहना?
देखिए कुछ नहीं हुआ है, कुछ हुआ नहीं है. बीड में कुछ आंदोलक है, उसने आंदोलन किया, उसमें शिवसेना का कोई संबंध नहीं है. मैंने पहले भी ये स्पष्ट किया, शिवसेना का उससे कोई संबंध नहीं है. और हमने जो हमारे लोग वहां दिखे है, उनको जो जो कार्रवाई करनी है वो हम कर लेंगे. हमारे में उसकी हिम्मत है, हम कर लेंगे. जो गलत है वो गलत है. जो बात हमारे पार्टी से जुड़ी नहीं है वो हम कभी एक्सेप्ट नहीं करेंगे. तो ये चैलेंज की बात किसी ने अगर की है, वो गलत है.
काळजीपोटी सांगतोय असं देखील इशारा देखील दिला राज ठाकरेंनी.
कोणी?
काळजीपोटी सांगतोय.
ठीक आहे, तुमची काळजी घ्या, Maharashtra ची काळजी घ्या. Maharashtra लुटतायत त्यांना त्यांना सांगा जरा काळजी घ्या म्हणून. ते Maharashtra लुटणाऱ्याशी आम्ही लढतो आहोत. अहमद शाह अब्दालीशी आम्ही लढतो आहोत. आम्ही तुरुंगात जात आहोत. आम्ही ईडी फुले ईडीच्या पुढे शेपट्या नाही घातल्या, आम्ही तुरुंगात गेलो. आम्ही घाबरलो नाही. आमच्या अंगावर आले तेव्हा हे अब्दालीचे लोक, आमचे लोक तुरुंगात गेले, आम्ही तुरुंगात गेलो. ठीक आहे, चला, thank you.
Sir, मुद्दे की राजनीति नहीं हो रही है राजनीति सर, मुद्दे की राजनीति नहीं हो रही है, आरक्षण को लेकर राजनीति हो रही है, हिंदू मुस्लिम पर राजनीति किस तरीके से देख रहे हैं सर आप?
Maharashtra की राजनीति को लेके आशीष शेलार ने कहा कि तू तू मैं मैं की बात हो रही है।
मुद्दों की राजनीति नहीं हो रही है सर, विरोधियों की तरफ से मुद्दों की जो राजनीति वो नहीं है।
ये गलत है ना. आ ऐसा कौन बोल रहा है? ऐसा कौन बोल रहा है?
राजनीति ठीक हो रही है. आप हारने जा रहे हैं इसलिए आपको डर है. मोदी जी भी ये दस साल से कहते थे, मोदी हार गए, अब Maharashtra में फडणवीस हारेंगे और फडणवीस वो भी हार जाएंगे, सब चिंता मत करो.
Maharashtra में राजनीति को लेकर तू तू मैं मैं शुरू हो गई है. आशीष शेलार
तू तू मैं मैं तू तू मैं मैं हमने शुरू किया, तू तू मैं मैं बीजेपी के लोगों ने शुरू किया. Maharashtra की राजनीति में राजनीति में गंदगी फैलाने का काम, डंपिंग ग्राउंड किया है ये लोगों ने, फडणवीस ने और मोदी शाह ने. इस राज्य का, छत्रपति शिवाजी महाराज की ये भूमि है, बाला साहेब ठाकरे जी की ये भूमि है, उसका डंपिंग ग्राउंड किया है, गंदगी की है और Maharashtra कभी उनको माफ नहीं करेगा. चलिए, thank you.
Sir, Hindenburg Hindenburg
Sharad Pawar साहेबांच्या
शरद पवारांच्या घरावर मराठा आंदोलन होणार आहे.
है
मग काही संघटना
सर, एकीकडे मराठ्यांना पाठवलं जातं मातोश्रीला, दुसरीकडे
हिंडनबर्ग को लेके सर, सुप्रिया सुले का जो मोबाइल हैक हो गया, उन्होंने उस पर ट्वीट करके कहा कि मोबाइल हैक हुआ. आप इस, ये बात पहले भी उठा चुके हैं आपने कहा.
या अगोदर
हमारे भी देखिए, हम जो विरोधी है उनके ऊपर विजिलेंस रखा जाता है. हमारे मोबाइल, हमारे अकाउंट्स हैक होते हैं, हम उनसे सामना कर रहे हैं, हमारे भी हो गए हैं, लेकिन हम चर्चा नहीं करते. ठीक है, thank you.
Hindenburgची चीफ आहे.
शंभूराज.